हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर होत असलेल्या शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपल्या शहरामध्ये आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमदार महेशदादा लांडगे, आमदार अश्विनीताई जगताप, आमदार उमाताई खापरे, जिल्हाधिकारी राजेश देशमुख, महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग, PMRDचे आयुक्त राहुल मेवाल, पोलीस आयुक्त श्री चौबे साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित असलेले सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये 10 महिन्यापूर्वी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं सरकार, लोकांना पाहिजे असं सरकार आणि लोकांच्या कामाला न्याय देणारं सरकार राज्यामध्ये आलं. आणि गेले 10 महिन्यामध्ये या राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये विविध शहरामध्ये जाऊन सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग शासनाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये जाऊन नागरिकांना अनेक हेलपाटे मारावा लागत होते, अनेक त्रास सहन करावा लागत होता. आणि ही बाब ओळखून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागामध्ये जाऊन शासनाचा हा कारभार पाहून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि राज्य सरकारच्या विविध योजना, त्याचबरोबर नागरिकांना अत्यावश्यक असलेले अनेक दाखले एकाच छताखाली देण्याचा एक अभिनव कार्यक्रम शासन आपल्या दारी या माध्यमातून आयोजित केला. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आज Pimpri Chinchwadला या निमित्तानं आले, साहेब तुमचं मनस्वी स्वागत करतो. Pimpri Chinchwad महापालिकेच्या माध्यमातून विविध योजना आणि विविध दाखले दिले जातात.
काहींना त्याचा लाभ मिळतो, काहींना कदाचित लाभ मिळत नसेल, परंतु सर्वसामान्य जनतेपर्यंत, सर्वसामान्य जनतेला ही माहिती पोहोचवण्यासाठी खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून हा देखील उपक्रम होतोय. माननीय जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी आहेत उपस्थित, त्यांच्या महसूलच्या सगळ्या नोडल एजन्सी असतील, तहसील असतील, तहसीलदार असतील, प्रांत साहेब असतील, ही सगळी शासकीय मंडळी आपल्या आपल्या परीने काम करतात. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायला अभिमान वाटेल, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मावळ तालुक्यामध्ये आम्ही गेल्या 8 दिवसापूर्वी हा उपक्रम घेतला. तहसीलदार देशमुख यांनी जवळपास एका वेळेस आम्ही कार्यक्रम शासन आपल्या दारी घेतला, एकाच दिवशी 2500 नागरिकांना दाखले देण्याचं काम आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. आज देखील या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून नागरिक या ठिकाणी आलेत. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगेल की ह्या सगळ्या एजन्सी खरं तर उद्या पण एक दिवस आपण या ठिकाणी ठेवा, अनेक नागरिकांना एका छताखाली या उपक्रमाचा लाभ घेता येईल. आपण संबंधित विभागाला त्या प्रकारच्या सूचना द्यावा. खरं तर शासकीय कुठल्याही कार्यालयात जावं, ते रेशनिंग कार्यालय असेल किंवा अन्य कार्यालयामध्ये असेल, नागरिकांचं समाधान होत नाही ही बाब खरी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेतली पाहिजे. या राज्यामध्ये एक कृतिशील सरकार आलेलं आहे आणि कृतिशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काम करतात आणि म्हणून शासनाचे आदेश आहे ते आदेश केवळ कागदावरती राहता कामा नये, प्रॅक्टिकल स्वरूपामध्ये नागरिकांना न्याय देण्याची भूमिका आपण अधिकारी म्हणून घेतली गेली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शासन आपल्या दारी हा उपक्रम जो चालू केला त्या उपक्रमाला खऱ्या अर्थानं न्याय मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर काम केलं तर नक्की एक चांगलं काम, अभिनव काम जे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना ज्ञात आहे, त्यांना जे अभिप्रेत आहे ते काम निश्चितपणे होईल. माननीय मुख्यमंत्री स्वतः एक नगरसेवकापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत सर्वसामान्य जनतेमध्ये राहून आज या स्टेजपर्यंत पोहोचलेले, ते स्वतः काम करत असताना आज देखील 15-15, 16-16 तास माननीय मुख्यमंत्री काम करतात आणि काम करत असताना प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये गेल्या 10 महिन्यामध्ये, मी तर म्हणून गेल्या अनेक वर्षापासून जे मुख्यमंत्री कधी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचले नाही ते माननीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचून नागरिकांना न्याय देण्याची भूमिका घेतात. त्यांचं मनस्वी मी अभिनंदन करतो. राज्याच्या आपल्या परिसरातल्या जनतेच्या वतीनं आभार देखील व्यक्त करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण आलात त्याबद्दल मनस्वी आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.